हाय, आज दुपारच्या जेवणामध्ये आहे डाळ भात, तुरीची डाळ आणि भात. माझी थोडी डाळ करण्याची पद्धत वेगळी आहे, तीच मी आज तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात अगोदर घरची डाळ गरम पाणी करून घेतले मी कॅटलीमध्ये. शक्यतो मी कुकरमध्ये कमीच डाळ लावते, जेव्हा खूप घाई गडबड असते तेव्हाच कुकरमध्ये डाळ लावते, नाहीतर मी असं शिजवून घेते. सगळ्यात अगोदर गरम पाणी करून घेतलं, त्यानंतर घरची डाळ धुवून दोन वेळा धुवून घेतली स्वच्छ. त्यामध्ये एक टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी हळद, चवीपुरतं नमक आणि दोन लसणाच्या पाकळ्या टाकून आता ही डाळ शिजवून गेली मी. आणि त्यावरती आलेला जरासा फेस आहे ते काढून घ्यायचा. डाळ आपली व्यवस्थित मस्त मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायची. हे पहा, असा टोमॅटो टाकला ना की कट केलेला टोमॅटो एक एक पीस येतो, पण हे जेव्हा टोमॅटो पूर्ण शिजतो ना, आपण डाळ फेटून घेतो त्यावेळेला पूर्ण हे टोमॅटोची मध्ये ग्रेव्ही होऊन जाते आणि मस्त आंबूस डाळ लागते. डाळ आपली शिजून झालेली आहे. त्यानंतर आता तडक्याची तयारी. सगळ्यात अगोदर कढाईमध्ये तेल गरम झालं की मोहरी टाकून घ्यायची. मोहरी टाकून झाली की एक मिरची आणि थोडेसे जिरे घालायचे, कढीपत्ता घालायचा, लसण घालायचा कुटलेला, त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. लसण एकदम ब्राऊन होईपर्यंत थोडीशी हळद घालायची. पहिले आपण शिजताना पण हळद घातलेली, त्यामुळे तेलामध्ये थोडीशी हळद घालायची आणि ही आपली शिजलेली डाळ टाकून घ्यायची. ही पहा, त्याच्यात तुम्हाला लागेल तसं पाणी टाका, घट्ट पातळ जसे ज्याच्या घरी आवडते तसे. मी मीडियमच केली, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, एकदम सरबरीत अशी मस्त टेस्टी लागते. आणि मुलांसाठी मी लाल तिखट वगैरे काय घातलं नाही, फक्त दोन तीन हिरव्या मिरच्या घातल्यात, ते कसं काढून खाता येते आणि थोडीशी तिखट पण लागते आणि जास्त तिखट लागतही नाही अशी होती, म्हणजे मीडियम. डाळ शिजताना पण नमक घातलं होतं, त्यामुळं आता वरतून तुम्हाला जसं लागतं तेवढंच नमक घाला आणि लास्टला थोडंसं कोथिंबीर घालून दोन मिनटं बॉईल करून घेतली. हे पहा, आपलं डाळ भात रेडी आहे. त्याच्यावरती तुम्हाला आवडत असेल तर लिंबू किंवा तूप घालून खा. तूप, डाळ भात आणि तूप छान लागतं. एकदम मस्त डाळ भात आपलं रेडी आहे. हे पहा, रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.